नमस्कार मित्रांनो, मागच्या झालेल्या vanrakshak भरतीमध्ये idiom वरती एक सोपासा प्रश्न विचारला होता. कशा प्रकारे होता बघा आता. आता under the weather, under the weather हा वाक्यप्रचार दिलेला आहे, त्याच्या समान अर्थ असलेला एक शब्दप्रयोग आपल्याला विचारलेला आहे ऑप्शन मधून. आता अंडर the विदरचा अर्थ होत असतो आजारी असणं किंवा अस्वस्थ असणं, म्हणजे तब्येत बरी नसणं असा याचा अर्थ होत असतो. तर त्याचा जो काही समानार्थी शब्दप्रयोग असणार आहे तो असणार आहे option number 4, to feel sick म्हणजे काय रे, आजारी असणं. त्याच्यानंतर बाकीचे ऑप्शन समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे, कारण त्याच्यामधून प्रश्न तयार होऊ शकतो. चला पहिलं बघा, to feel thrilled. To feel thrilled म्हणजे कसं रे, एकदम एक्साइटेड वाटणं, खूप जास्त आनंद होणं, त्याच्यासाठी आपण टू फील थ्रिल्ड असं वापरत असतो. त्याच्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन टू फील इरिटेटेड म्हणजे कसं चिडचिड होणं, स्वतःची चिडचिड होणं, त्याच्यासाठी आपण टू फील इरिटेटेड हा शब्दसमूह वापरत असतो. त्याच्यानंतर to feel cozy, to feel cozy म्हणजे काय रे, आरामदायक वाटणं, आरामशीर वाटणं, त्याच्यासाठी आपण टू फील कॉझी हा शब्दप्रयोग वापरत असतो. अशाच प्रकारचं मागच्या vanrakshak भरतीमध्ये इंग्रजीमध्ये जे जे प्रश्न विचारले गेले त्या सगळ्या इंग्रजीमध्ये विचारल्या गेलेल्या 24च्या 24 शिफ्टचे क्वेश्चन पेपर अनालिसिस आपण आपल्या महाराष्ट्र अकॅडमी या ऍपमध्ये अगदी मोफत मध्ये चालू केलेले आहे. जर तुम्हाला आपल्या vanrakshak भरतीमध्ये आलेले इंग्रजीचे प्रश्न त्याचं डिटेलमध्ये विश्लेषणचे व्हिडिओ बघायचे असेल, अगदी फ्रीमध्ये आपल्या महाराष्ट्र अकॅडमी या ऍपमध्ये आपण सिरीज चालू केलेली आहे. तुम्हाला सर्व व्हिडिओ ऍपमध्ये मोफत दिसणार आहे. आतापर्यंत आपण 10 क्वेश्चन पेपरचा अनालिसिस घेतलेले, ते रेकॉर्डेड आहे, ते तुम्ही बघू शकता. इथून पुढे राहिलेल्या क्वेश्चन पेपरचं रोज आपण एक क्वेश्चन पेपर असा अनालिसिस अगदी मोफत मध्ये तुमच्यासाठी घेणार आहोत.